गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 16 पळतोय. दोघात लढत आहे. आड्याला बाजा आहे आणि पड्याल राजा आहे. लढत झाली. 19 20 23 वाले तयार, 23 वाले तयार. क्षेत्रामध्ये या ठिकाणी चुरस चालवली. सुंदर गाड्या पळताय. इकडे 1ला कोडोलीकर आहे, 2ला मासोणीकर आहेत, 3ला उगलेवाडीकर आहेत आणि तिकडे 4ला परत एकदा नाशिक रिंगी, नाशिक रिंगीचा बादशाह. अतिशय सुंदर. 4 बैल या ठिकाणी पडेल्या भागातनं, शिर्डी नाशिक भागातनं या मैदानात उगाने सुद्धा या मैदानात गट पास केलाय. 4 गाड्यात लढत आहे, त्यातली एक गाडी बाद झाली. 3 गाड्या पळतायत, 3 गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे.
18 पळतोय बघा लढत.
2
अलीकडे तेजा आणि सोने, पलीकडे चेतक आणि जीव आहे, दोघात लढत. सुंदर गाडी पळते, चेतक आणि जीवाची गाडी, अतिशय सुंदर
येऊ द्या 23च्या गाड्या मैदानात, उद्या 23च्या गाड्या मैदानात, 20 वाले गाड्या येऊ द्या. गाडी क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी कुमारी आदिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा 1 नंबरला जमेल गाडी मालका. गाड्या सुटल्या. 19 सुटला या मैदानातला. 19 पळतो. 19 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय सेमीला पात्र?
सुंदर सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत आहे. बघा कशी लढत आहे. पलीकडे सुंदर गाडी पळते, तेजा आणि बैजाची गाडी. मागण्या गाडी आले हो, होय मागण्या गाडी
एक गाडी बाद झाली. 4 गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. इकडे 2ला मासुलीकर आहेत, 3ला शिंदेवाडीकर आहेत, 4ला आष्टेकर आबा आणि 5ला महागावकरांची गाडी आहे. दोघात लढत चालू आहे. आड्याल इजू ड्रायव्हर आणि पड्याला अच्युत ड्रायव्हर, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत. मागल्या गाडीवर लक्ष द्या, मागा धुळ्यात गाडी आली.
वळवा, होय मधनं पळणार.
गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 रातला आणि 21 मध्ये या ठिकाणी लढत चालू झाली. गाड्यावरती लक्ष द्या, पुढे पळतायत परंतु मागल्या गाड्या सुद्धा लक्ष द्या. अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी 22 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. सुंदर असं शिस्तीचं मैदान आणि शिस्तीच्या मैदानातला 22 पळतोय. जुनं जाणतं यात्रेचं मैदान आहे आणि यात्रेच्या मैदानातला हा 22 आहे. बघा कशी लढत चालू आहे, सुंदर अशी लढत. या ठिकाणी मगाची सुंदर अशी गाडी पळाली, ज्यांचा काल वाढदिवस होता अजय रामोदय सिंह पाटील होगलेवाडी आणि त्यांच्या या ठिकाणी वाढदिवसाची अनोखी भेट म्हणून त्यांच्या तेजाने या ठिकाणी आज.